हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल, तर मजेतच राहा. तर मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे, म्हणजे आत्ता शूट करते. संध्याकाळची वेळ आहे, तर घड्याळात वाजले 7. संध्याकाळचं शूट करते. सकाळपासून नाही जमलं, होता वेळ पण माझ्या लक्षात नाही राहिलं शूट वगैरे करायचं काय. आता वैभू एकदम ठणठणीत बरी झाले. हे बघा वैभू इथं उभी आहे. वैभू, वैभू, वैभू या, हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय बोल. मी आता बरी झाले, बरं वाटतंय मला. तसं नाही घालायचं तोंडात. हाय कर, नीट हाय कर. हाय उमा दे, उमा दे. हां, आता वैभूला आमच्या बरं वाटतंय, आता बरी झाले वैभू. एक नीट व्यवस्थित दिसत नाही. हां, तर या कलर मुलं ना जरा कॅमेऱ्यावर वेगळा प्रकाश पडतो, व्यवस्थित एकदम लाल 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 दिसते सगळं. तर वैभू
काय झालं लाल?
काय नाही, हे लाल लाल दिसतंय म्हटलं सगळं. वैभूचे पप्पा पण आत्ताच आलेत कामावरून. अजून जेवण बनवायचं, अजून जेवण वगैरे नाही बनवलंय. असं कर, <laughs> जेवण बनवायचं आहे. तर वैभूची मस्ती चालू आहे. काय वैभूला म्हणजे कालपासूनच थोडं थोडं बरं वाटतं आणि आज पूर्ण क्लिअर झाले ते. म्हणजे तरी संडास पातळ होतंच आहे, उलटी थांबले, ताप पण आता येत नाही, ताप पण बंद झाला. म्हणजे पहिला ताप यायचा जायचा, आता ते पण नाही आहे. कारण औषधं पूर्ण म्हणजे 3 दिवस मी कंपल्सरी दिलं, 3 टाईम जशी द्यायची होती तशी, आणि न चुकता दिलं आहे. कारण चुकला ना डोस तर आणखीन परत तिला त्रास होतो. तर डोस वगैरे एकदम कंप्लीट गेला. वैभूचे पप्पा बाहेर उभे. ओ या आतमध्ये.
हात पाय घाल.
मधुवा, मच्छर भरपूर आलं.
टॉवेल दे माझं.
मच्छर अगरबत्ती पण संपत, भरपूर मच्छर अगरबत्ती जाते, कारण मच्छर भरपूर आहेत. रात्रीची पण लागते, सकाळची नाही लागत, कारण सकाळी एवढ्या लवकर दरवाजा वगैरे काय उघडत नाही आम्ही. सकाळी जर लवकर उघडला तर मच्छर येतात, म्हणजे 7च्या आधीच येतात. ते मच्छर अगरबत्ती लावते, खूप त्रास देतात मच्छर.
तर इथे मी संध्याकाळची जेवणाची तयारी करायला घेतली. तर मी काहीच बनवलं नव्हतं, म्हणजे डाळ भात बनवायचे होते आणि खूप उशीर झालेला, म्हणजे 8:30 वाजून गेलेले. तर मी आधी कोथिंबीर वडी बनवत होते. तर तिकडे तुम्हाला कपडे दिसले असतील, तर ते सकाळी म्हणजे जेव्हा मी काम वगैरे करते ना, तर ते भिजतात, मग मी तिथेच ठेवलेत खेळायला लावून. ते तुम्हाला दिसत असतील तर इग्नोर करा कपड्यांकडे, कारण बाहेर पाऊस लागल्यामुळं मला आतमध्ये इकडे तिकडे कपडे ॲडजस्ट करून ठेवावे लागतात. तर मी आधी कोथिंबीर वडी बनवायला घेतले. तर तुम्हाला इथे काय म्हणतात माझे जो किचन कट्टा आहे ना तिथे असं हे दिसत असेल तुम्हाला पांढरे पांढरे डाग, तर ते आहेत ना म्हणजे काय ना काय ठेवून ते निशाण पडलेत पांढरे पांढरे. एकदम मी स्वच्छ करते दररोज, माझं स्वच्छ असतं किचन, खराब नसतं. तर मी इथं कोथिंबीर साफ पाण्याने धुवून घेतली, 2-3 वेळ धुवून घेतली, कारण माती लागलेली असते त्याला, त्याच्यामुळं कशी माती त्याच्यातली लवकर निघत नाही, कारण बारीक असल्यामुळं. तर मी 3-4 वेळ धुवून घेतली स्वच्छ पाण्याने आणि धुतल्यावर बघा केवढीशी झाली, एकदम थोडीशीच झाली. हे 2-3 दिवसच झालेत कोथिंबीर आणून, पण लगेच खराब होते आणि पाण्यात घातली नाही कोथिंबीर लगेच काळी पडते. तर तुम्हाला काळं दिसत असेल तर खराब नाही, ती चांगलीच आहे. तर मी आधी कापून घेतली, मला कोथिंबीर वडी बनवायची होती म्हणून. तर मी थोडीच म्हणजे 1-2 जुडे असलं की जरा जास्त होते, पण ह्यावेळी एकदम थोडकीच होती आणि ती खराब होऊन जाते. तर म्हटलं की त्याचं मी वडीच बनवून टाकते, कारण ती वापरता पण येत नाही, एकदम म्हणजे कोमजून जाते. त्याच्यामुळे म्हटलं की बनवून घ्यावी. तर ह्यावेळी मी यांना म्हटले की कोथिंबीर आणूच नका, कारण लगेच खराब होते, पावसातून अजिबात राहतच नाही. तर मी ते कोथिंबीर कापून घेतले आणि त्याच्यामध्ये आता मी बेसन टाकते. मी बेसन चाळूनच घेते, म्हणजे डब्यात मी चाळूनच ठेवते आधीच. तर मी बेसन घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकली, माझ्याकडं ओवा वगैरे काहीच नव्हतं, तर मी मिरची टाकली, कारण त्याच्यामध्ये मी मसाला पावडर नाही टाकले, कारण मसाला भरपूर तिखट असल्यामुळं जी थोडकीच तिखट होते, म्हणजे जास्त तिखट नाही मिरची, एकदम नॉर्मल तिखट असलेली मिरची, 2 मिरच्या मी बारीक करून टाकल्या त्याच्यामध्ये आणि मीठ टाकलं आणि हळद टाकलं आणि जसं पाणी पाहिजे होतं त्याप्रमाणे ते मी मळून घेतलं. आणि माझ्याकडे काय नाही आहे ठेवायला, डबे वगैरे काय नाही आहे. मग ते इथे समोर प्लेट दिसत असेल तुम्हाला, मी मिरची ठेवली ती, त्यालाच मी तेल लावून ॲडजस्ट करून 2 तशाच प्लेटी मी कुकरच्या डब्यामध्ये ठेवून मी शेटी काढले, कारण माझ्याकडे काहीच नव्हतं. आणि खूप उशीर झाला, म्हणजे 8:30 8:45 वाजलेले. मी घाई करत होते लवकरात लवकर करावं म्हणून, तरी उशीर होतोच. आणि संध्याकाळचं थोडंफार बसलं ना वैभवसोबत थोडं TV वगैरे बघायला तर उशीरच होतो, कारण मी आधी लवकर बनवायचे जेवण, पण आता उशीरच होतो. आणि थोडंच बनवायचं असलं का मी म्हणते जाऊ दे जाऊ दे नंतर करते, मग ते नंतर नंतर बोलते, पण ते उशीर होऊन जातो, म्हणजे खूप वाजतात. तर इथं मला बेसन कमी पडत होतं म्हणून मिस्टरांना सांगितलं, कारण माझा आता हात बेसनने पूर्ण भरलेला, म्हणून म्हटलं की ह्यांनाच सांगावं होतं, त्याने थोडंफार बेसन टाकलं, कारण बेसन थोडं कमी पडत होतं म्हणून. तर मला जसं पाणी जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आणि खूप इझी होणारी एकदम सिंपल पद्धत आहे.
बेसनवडी सॉरी कोथिंबीर वडी बनवायची. तर माझं मिक्सिंग करून झालं आणि मी जसं मगाशी सांगितलं तसं मी केलं आहे, त्याला तेल लावलं आहे दोन्ही प्लेटीला आणि त्याच्यामध्ये ठेवलं आहे. तरी पण नंतर आहे ना थोडंफार चिटकलं होतं त्याला, कारण किती तेल लावलं तरी ते चिटकतंच, कारण प्लेन पाहिजे, ते प्लेन असलं का व्यवस्थित निघतं. तर इथे मी 2 वाट्या घेतल्यात, कारण एक वाटीमध्ये भरलेलं, जास्त फुल नाही भरलं, एकदम नॉर्मल भरलं आणि दुसऱ्या वाटीमध्ये जेवढं बाकीचं राहिलेलं तेवढं मी त्याच्यामध्ये टाकलं. आणि माझ्याकडं असं स्टँड वगैरे काय नाही आहे म्हणजे कुकरमध्ये ठेवायला, मी तेवढीच म्हणजे सेम तशीच प्लेट आहे ती मी उपडी ठेवते. आधी कुकरमध्ये पाणी टाकते आणि उपडी ठेवते प्लेट आणि मग त्याच्यावरती प्लेट ठेवते, असं करते जर मला काय बनवायचं असलं तर. मला अजून भांडे घ्यायच्यात, माझ्याकडे भांडे वगैरे काहीच नाही, म्हणजे इडलीचं भांडं वगैरे, आप्पेचं भांडं म्हणजे काय असतात आपल्याला नाश्त्याचे पदार्थ बनवायचे, ते काहीच नाही आहे, ते मला बनवायचं आहे. आणि ते खूप प्रॉब्लेम होत होता, म्हणजे त्याच्यावर झाकण ठेवायला काहीच नव्हतं, मग त्याच्यावर मोठी प्लेट होती ना, मग ती झाकण ठेवली आणि त्याच्यावर दुसरी प्लेट ठेवली. तर थोडंफार पाणी मला कमी लागत होतं म्हणून मी पाणी थोडंसं टाकलं आणि मग कुकर लावलं. तर इथे किचनची जागा खूप कमी असल्यामुळे ना मला ट्रायपॉड पण ठेवता येत नाही आणि मध्येच माझा ट्रायपॉड आहे ना, जेव्हा मी वडी कापत होते तेव्हा ट्रायपॉड पडला, नशीब मोबाईल सटकला त्याच्यावरतून. काय होतं ती ट्रायपॉडचा जो मोबाईल ठेवायचा जी जागा आहे ना ती पूर्ण तिचा रबर आहे तो पूर्ण प्लेन झाला आहे, ते मोबाईल त्याच्यावर स्थिर होत नाही. तर मला खूप भीती वाटते ट्रायपॉडला मोबाईल लावायला, तर मी कमीच लावते, ज्याने हातानेच मी रेकॉर्ड करते काय असेल ते. आणि खालचं जर दाखवायचं असलं ना तर पूर्ण ते खाली वाकवावं लागतं, तर वाकवलं ना तर मग पुढून सटकतो मोबाईल आणि कसाही पडतो खाली, भीती वाटते फुटायची, कारण एक फुटला आहे तसाच म्हणून. तर इथे बघा कोथिंबीर वडे म्हणजे ते पूर्णपणे शिजलं आहे, व्यवस्थित शिजलं गेलं, एकदम नरम वगैरे काहीच नव्हतं. तर मी इथे कापून घेत होते आणि ते निघत नव्हतं, कारण ते खाली भरपूर म्हणजे चिटकलेलं त्याच्यामुळं. मग तर म्हटलं की कापूनच काढावं त्याला, तर मी आधी कापलं आणि मग ते बारीक बारीक पीसेस केले त्याचे आणि ते काढून घेतलं. तसंच दुसरंही मी तसंच केलं आणि ते जरा जाडसर होतं म्हणून मी मध्ये मध्ये कट केलं, कारण कसं आपण जेव्हा तळतो तेव्हा ते व्यवस्थित म्हणजे कुरकुरीत होत नाही. त्याच्यामुळं मी म्हटलं की थोडं जे जाड आहे ते मी मधून कापून घेतलं, म्हणजे पातळ असलं की व्यवस्थित भाजल्यावर कुरकुरीत लागतं. तर हे बघा अशा वड्या कापून घेतल्यात. आणि नंतर मी वैभवच्या पप्पाला म्हटलं की कॅमेरा धरा म्हणून, कारण ट्रायपॉडला मी नव्हते लावत, भीती वाटते सारखा सारखा मोबाईल पडला तर. नशीब तो मोबाईल तिथंच पडला, खाली पडला असतं तर स्क्रॅच गेलीच असते, खाली कोब्यावर पडला असतं. तर इथे मी तव्यातच तळले वडी, कारण जास्त तेल नाही घेतलं आणि ह्या कोथिंबीर वडीला जास्त तेल नाही लागत. काही लोकं जास्त तेलामध्येही तळतात, पण मी थोडंसं म्हणजे तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्येच तळून घेतलं आहे आणि पटकन होतात, कारण आधीच ते शिजलेलं असतं, त्याच्यामुळं फक्त त्याला तेलामध्ये कुरकुरपणा म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी फक्त हे करायचं असतं, भाजून घ्यायचं असतं. म्हणून मी जास्त तेलामध्ये नाही तळत आहे कोथिंबीर वडी, शक्यतो मी तव्यातच तळते. तर हे बघा माझी कोथिंबीर वडी तयार झाली. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर आवडले तर तुम्ही पण करून बघा. तर चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा. बाय.